फ्लॅट विकास नगर नागरिकातर्फे आज मान्य मेट्रो ऑफिसना निवेदन देण्यात आलं की आमची तीन वर्षापासून मागणी आहे की डी रोड रोड अंडरपास झाला पाहिजे त्याच्या अगोदर पण आम्ही वेळोवेळी उपोषण वगैरे केलेलं आहे आणि निवेदन पण दिले आहेत आता सध्या कंडिशनला अंडरपास न होता डायरेक्ट ओव्हरब्रिज आहे त्या तिथल्या विकासनगरच्या लोकांची मागणी पण नाही आहे ती आणि ती नको आहे तिथं काय उपयोग पण नाही त्या गोष्टीचा तिथं अंडरपास होणं गरजेचं आहे आणि सर्व्हिस रोड अगोदर होऊन तिथली पथदेवी वगैरे लवकरात लवकर काम पूर्ण करावे जर अंडरपास झाल्यानंतर ओव्हरब्रिज कसं असतं तरी काही का अडचण नाही अशी आमची नागरिकांची मागणी आहे आणि ती लवकरात लवकर करावी पूर्ण झालं नाही तर आम्ही आंदोलनाचा नियोजनामध्ये तसं दिलेलं आहे विकासनगर जुनाबा रोड या भागातील सर्व नागरिकांच्या वतीनं मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की राष्ट्रीय महामार्ग बावन या ठिकाणी मंजूर असलेला सर्व्हिस रोड अंडरपास आणि पथदिवे हे काम तात्काळ करणं गरजेचं असताना या ठिकाणी फ्लायओव्हरचं काम सध्या चालू आहे ते फ्लायओव्हरचं काम तात्काळ बंद करण्यात यावं कारण त्या फ्लायओव्हरची कुणीही मागणी केलेली नाही त्या ठिकाणी आपण बघतो की डी मार्ट आहे पोटदार शाळा आहे रहिवासी क्षेत्र आहे अनेक मंगल कार्यालय आहेत आतापर्यंत जवळपास रॉंग साईडनी जाऊन दोनशे ते अडीचशे लोकांना त्या ठिकाणी आपले प्राण गमावे लागलेले आहेत अपघात पॉइंट म्हणून तो डिक्लेअर झालेला आहे असं असताना देखील या संबंधित एजन्सीला किंवा या विभागाला कुठल्याही प्रकारची काळजी नाही कि अजून किती लोकांचे जीव जायचं त्यांनी वाट बघत आहेत आज आम्ही सांगितलंय त्यांना की लोखंडी फ्लायओव्हरचं काम तुम्ही थांबवावं आणि या ठिकाणी जी नागरिकांची मागणी आहे की या ठिकाणचा सर्व्हिस पूर्ण व्हावा या ठिकाणचे पद्धती व्यव्हावे आणि एक अंडरपास होणं गरजेचं आहे त्यांनी त्यावेळेस सांगितले की हे अंडरपासचं काम विकास नगर येथे जे नॅचरल असलेलं आहे या ठिकाणी आम्ही तुम्हाला एक अंडरपास देऊ तसेच उपळा गाव व त्या उपळा गावास आठ ते दहा गाव अटॅच आहेत ते गाव शहराला अटॅच होण्यासाठी जुना उपाळ रस्ता होना या ठिकाणी अंडरपास होणं अत्यंत आवश्यक आहे त्या कामाचा देखील रितसर प्रस्ताव या विभागाने संबंधित यंत्रणेकडे पाठवावा हो व तात्काळ तो ते काम मंजूर करून हो। घ्यावं आणि सध्या सुरू असलेल्या लोखंडी फ्लायओव्हरचं काम तात्काळ थांबावं ही हो। मागणी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे जर हे काम नाही थांबवलं तर आम्ही आमच्या पद्धतीने नागरिकांना सोबत घेऊन आम्ही ते काम बंद पाडू असा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे